ईट जिल्हा परिषद गटामध्ये भारतीय जनता पक्षाच्या वतीने वर्षा ज्ञानेश्वर गीते यांना उमेदवारी मिळाल्यानंतर त्यांच्या प्रचाराचे नियोजन करण्यासाठी महत्त्वपूर्ण बैठक अंद्रुड येथे पार पडली. या बैठकीस भाजपचे कार्यकर्ते, पदाधिकारी तसेच नागरिकांचा मोठ्या प्रमाणावर उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या नियोजन बैठकीस भूमपरांडावासी भाजप विधानसभा अध्यक्ष बाळासाहेब क्षीरसागर, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष महादेव वडेकर, भाजप तालुका अध्यक्ष संतोष सुपेकर, माजी जिल्हा परिषद सदस्य प्राध्यापक ज्ञानेश्वर गीते, ईट पंचायत समिती उमेदवार शरद चोरमुले, विलास खोसे यांच्यासह अनेक प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. बैठकीदरम्यान प्राध्यापक ज्ञानेश्वर गीते यांच्या नेतृत्वाखाली विकासाभिमुख कामे, स्थानिक प्रश्न आणि आगामी निवडणुकीसाठी प्रभावी प्रचाराची दिशा ठरवण्यात आली. उपस्थित मान्यवरांनी कार्यकर्त्यांनी मार्गदर्शन करत एकजुटीने काम करण्याचे आवाहन केले. यावेळी बोलताना प्राध्यापक ज्ञानेश्वर गीते काय म्हणाले पहा.
मागील 2 दिवसापूर्वी भारतीय जनता पार्टीनं माझी पत्नी वर्षा गीते हिला उमेदवारी दिली. खरं तर आम्ही असं म्हणेल की देवतारी त्याला कोण मारी. खरोखर या ठिकाणी आम्हाला या परिसरातील आजी माजी आमदारानं या ठिकाणी मारण्याचा अर्थात राजकीय आमचं घात करण्याचा प्रयत्न केला, परंतु भारतीय जनता पार्टीनं अर्थात आमचे बाळूकाका क्षीरसागर आणि त्यांच्या सर्व या ठिकाणी टीम यांनी या ठिकाणी आम्हाला या राजकीय आमचं करिअर, त्याचबरोबर या सर्वसामान्य जनतेला एक कार्यकर्ता या ठिकाणी वाचवण्याचं काम केलेलं आहे. एकूणच आम्ही खूप समाधानी आणि आनंदी आहोत आणि आम्ही आमची सर्व जी काही या ठिकाणी बूथ प्रमुख आहेत, त्याचबरोबर गाव प्रमुख आहेत, ते सर्वच या ठिकाणी उत्साही आणि समाधानी आहेत.
आगामी होऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या संदर्भात गटनिहाय असेल, गणनीय असेल, भारतीय जनता पार्टीच्या बैठका आपण सुरू केलेल्या आहेत. त्याचाच एक भाग म्हणून आज ईट गट आणि गणाच्या या बैठकीसाठी आम्ही इथं सगळे जमलेलो आहोत. खूप आनंद वाटला आज की भारतीय जनता पार्टीच्या अनेक दिवसापासूनचं जे एक स्वप्न आहे की ईटची जागा असेल आणि भूम तालुक्यातील इतरही सर्व जागा असतील, की मी स्वतः गेली 35 वर्षापासून या भारतीय जनता पार्टीचं अविरत असं काम करतो आहे. तर एक कार्यकर्ता, भाजपाचा एक कार्यकर्ता या नात्यानं माझी निश्चितपणे अशी म्हणजे सर्वांना विनंती या निमित्ताने करायची वाटते की देशभरामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीनं जे एक विकासाचा रथ प्रचंड वेगाने पुढे जात आहे, माननीय नरेंद्रजी मोदी साहेब असतील, माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, यांच्या नेतृत्वाखाली एक चांगले विकासाची कामं आणि अगदी सर्वसामान्यांच्या घटकापर्यंत हा विकास पोचवण्याचं काम या नेते मंडळीच्या मार्फत सर्व कार्यकर्ते करत आहेत. यासाठी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मी असं सर्वांना, या भूम तालुक्यातील जनतेना, मतदारांना असं आवाहन करतो की या कामासाठी आपण सुद्धा भारतीय जनता पार्टीला भरघोस असं मतदान करून भारतीय जनता पार्टीचे हे जे काम चाललेलं आहे विकासाचं, सर्वसामान्य लोकांसाठीचं, यामध्ये आपण सामील व्हावं.